तुरटीचे पाणी आपल्या झाडांना टाकण्यावरून सोशल मीडियामध्ये भरपूर उपाय सांगितले जातात. शंभरच्या प्रमाणात फळ फूल येतील, प्लॅन्ट रॉकेटच्या वेगात वाढेल. पण खरं असं आहे की तुरटी काही खत नाही, पण माती सुधारक किंवा बुरशीनाशक आहेत. चांगल्या पद्धतीने वापरले तर प्लॅन्टला त्याचा फायदा होतो. चुकीच्या पद्धतीने वापरले तर आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते. चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चांगल्या पद्धतीने वापर कसा करायचा ते बघूया. तुरटीचे पाणी प्लॅन्टला टाकण्याचे फायदे कोणते आहेत? एक, मातीतील पी एच संतुलित करते, सायट्रिक ॲसिडचे प्रमाण चांगले करते. तुरटी मातीला हलके बनवते, जे प्लॅन्टला खूप आवडते. त्यापैकी कोणते कोणते प्लॅन्ट आहेत तर गुलाब, जास्वंद, ब्ल्यू अपराजिता, लेमन ग्रास आणि बरेच काही भरपूर प्लॅन्ट आहेत. त्याचा फायदा असा होतो की भरपूर फुले येतात, कळ्या झाडांवर लवकर येतात, पाने चमकदार होतात. दोन, मातीमधील फंगस व किटाणू कमी करते. तुरटीमध्ये अँटी फंगस किंवा अँटी बॅक्टेरियाचे गुण आहेत, ज्यामुळे प्लॅन्टसाठी काय फायदा होतो? मुळे सडत नाहीत किंवा खराब होत नाहीत. दोन, किटाणू कमी करतात व आपली माती हलकी आणि साफ ठेवण्याचे काम करते. तीन, मुळांमध्ये मजबूती व ओलावा पकडून ठेवण्याचे पण काम करते. यामुळे कोणता फायदा होतो? जास्त फुले व फळं येतात, चांगली ग्रोथ होते. याच कारणामुळे सर्वजण म्हणतात की आमच्या प्लॅन्टला शंभर फुलं येत होते आणि दोनशे फुले यायला लागले. पण खरे कारण असे की प्लॅन्ट स्वस्थ होतात किंवा त्याची ग्रोथ सुधारते, म्हणून भरपूर फुले व फळे यायला सुरुवात होते, चांगली ग्रोथ होते. व तुरटी वापरताना कोणती काळजी घ्यायची? तुरटीला खत समजून जास्त टाकायचे नाही की त्यामुळे प्लॅन्ट जळू शकतात किंवा आपले प्लॅन्ट खराब होऊ शकतात. यामध्ये nitrogen, phosphorus, potassium, N P केचे काम करत नाहीत, त्यामुळे याच्याचबरोबर आणखी वेगळे खत पण द्यायचे असते. तुरटीचा वापर कसा करायचा? एक, तुरटीचे पाणी बनवून टाकायचे, म्हणजेच एक लिटर जर पाणी घेतले त्यामध्ये दोन ग्रॅम तुरटी घ्यायची, म्हणजे एक वाटाण्याचा दाणा राहील एवढ्या प्रमाणात घ्यायची. रात्रभर ते पाणी तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्लॅन्टला टाकायचे. प्लॅन्टला टाकताना वीस ते पंचवीस दिवसांचं अंतर ठेवून टाकायचे. त्यानंतर दोन, एक लिटर पाणी एक ग्रॅम तुरटीमध्ये टाकून झाडांच्या पानांवर स्प्रे किंवा मातीवर हलक्या पद्धतीचा स्प्रे तुम्ही करू शकता. त्यानंतर प्रत्येक प्लॅन्टची वेगवेगळी खासियत असते.
म्हणजेच त्यामुळे कोणत्या प्लांटला आपण कधीही द्यायचे नाही. तुरटी तुरटी मातीला ॲसिडिक करते, त्यामुळे प्लांट खराब करू शकतात. ते plant money plant, snake snake plant, pothos, areca palm, Z Z plant, peace lily, succulent plant आहेत, ॲलोवेरा आहेत. या प्लांटला तुम्ही हे बिलकुल द्यायचे नाही. पण काही प्लांटला फिटकरीसोबत या दोन वस्तू दिल्या तर फुले दोनपट वाढतात. म्हणजेच एक सरसोची खली आणि वर्मी कंपोस्ट हे पण तुम्ही तुरटीच्या पाण्याबरोबर देऊ शकतात. गुड म्हणजे गुळाचे जे पाणी आहेत ते पण तुम्ही महिन्यातून एक एकदा देऊ शकतात. हे कॉम्बिनेशन मातीला न्यूट्रिशन देते, तसेच ॲसिडिक जे मातीमध्ये असते त्याचा बॅलन्स करते व सूक्ष्म पोषक उपलब्ध करतात, ज्यामुळे कुंडीमध्ये आपल्या फळांच्या किंवा फुलांच्या झाडाला भरपूर प्रमाणात फुलं फळं येतात. आता त्याचा परिणाम तुम्ही माझ्या गुलाबाच्या झाडाला बघू शकतात, भरपूर असे फुले आलेले आहेत. जर तुम्हाला माझा हा तुरटीचा वापर आवडला असेल किंवा तुरटी देण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.